शिंदे साहेबांनी सांगितलं, गोष्ट खरी आहे. शिंदे साहेब हे कधीच रडणारे नाही आहे, ते लढणारे आहे. जेव्हा ते उद्धव ठाकरेंच्या सरकारला लाथ मारून बाहेर पडले तेव्हा ते रडून नाही पडले, लढून पडले. लढून त्यांनी आपले सरकार बनवलं. खरं तर ते कधीच रडून त्या ठिकाणी राजकारण करत नाही. एक लढवय्या नेता म्हणून त्यांनी आपलं राजकारण उभं केलं आहे. आज प्रचंड घट्ट महायुती एकनाथजीच्या बोलण्यातून पूर्ण झाली आहे. ती मजबूत आहे, ती अभेद्य आहे. महाविकास आघाडीचे नेते या महायुतीला गालबोट लावण्याचा प्रयत्न करत होते, वावड्या उठवण्याचा प्रयत्न करत होते, पण आज एकनाथजींनी ज्या पद्धतीने या महाराष्ट्राला त्यांचं म्हणणं मांडलं आहे, देशात मांडलं आहे, खरं तर मला एकनाथजींच्या नेतृत्वावर खऱ्या अर्थाने अभिमान आहे.